आपण जेवण करत असताना अनेकदा घरातील वडीलधारी व्यक्ती आपल्याला सांगतात, जेवताना बोलू नये, शांतपणे जेवावे. शास्त्रानुसारही अन्नग्रहण करताना मौन पाळण्याची सूचना आहे. यामागील महत्त्वाचे कारण म्हणजे अन्न आणि मन यांच्यातील संबंध. जर आपण एकाग्रतेने अन्न ग्रहण केले तर जेवणाचा अनुभव हा वेगळा ठरू शकतो. हिंदू धर्म आणि आयुर्वेदानुसार अन्नग्रहण ही एक ऊर्जायुक्त आणि पवित्र प्रक्रिया आहे. त्यामुळे अन्नग्रहण करताना ते पूर्ण एकाग्रतेने, शांत वातावरणात आणि जागरूकतेने करायला हवे. इतकेच नाही तर मनुस्मृती, आचारशास्त्र आणि आयुर्वेदातही अन्नग्रहणाला अन्न यज्ञ असं म्हटलं जातं. म्हणजेच जेवण हे यज्ञासारखीच एक पवित्र क्रिया आहे आणि ते संपूर्ण श्रद्धेने आणि मनपूर्वक ग्रहण करायला हवे. आपण बोलताना किंवा टी व्ही पाहताना अन्नग्रहण केले तर अन्नाची पवित्रता आणि ऊर्जा यावर परिणाम होतो. अन्नग्रहण करताना का बोलू नये? मनुस्मृतीनुसार अन्न म्हणजे ब्रह्म असे म्हटले जाते. त्यामुळे ते ग्रहण करताना त्यात कोणताही व्यत्यय येऊ नये. म्हणूनच मौन व्रत पाळण्याची आज्ञा पूर्वीपासून प्रचलित आहे. चाणक्यनीतीनुसार अन्नग्रहण, अभ्यास आणि पूजा हे तिन्ही कार्य एकाग्रतेने करायला हवी. खाताना बोलल्यास शरीराची ऊर्जा बोलण्यात आणि पचनक्रियेत विभागली जाते, ज्यामुळे पचनशक्ती कमजोर होते. इतकेच नाही तर घास अडकण्याची शक्यता अधिक असते. आयुर्वेदानुसार एकाग्रतेने अन्न खाल्ल्यास जठराग्नी नीट काम करतो. जेवताना जर आपण भांडण केलं किंवा रागारागात जेवलो तर त्यातील नकारात्मक ऊर्जा अन्नामध्ये उतरते. असं अन्न शारीरिक आणि मानसिक विष बनू शकतं. अन्न हे परब्रह्म आहे. आपण जर जेवताना बोललो तर त्या परब्रह्माचा आपण अपमान करतो अशी मान्यता आहे. जसं अन्न तसं मन. शास्त्रामधील ही शिकवण लक्षात घेऊनच अन्नाला प्रसादाप्रमाणे मौन आणि कृतज्ञतेने ग्रहण करण्याचा सल्ला दिला जातो. विज्ञान काय सांगते? जेवण करताना जर आपण बोलत असू तर आपलं जास्त लक्ष बोलण्याकडे असतं आणि अन्नपदार्थ चावण्याकडे लक्ष कमी जातं. यामुळे भोजन गिळताना घशात अडकण्याचा धोका वाढतो. इतकेच नाही तर जीभ आणि ओठ चावण्याची शक्यता अधिक असते. जेवताना अन्नातून लाळ तयार होते, जी सततच्या बडबडीमुळे बाहेर पडण्याची शक्यता असते. जेवण ही एक पवित्र, ऊर्जायुक्त आणि मनाशी जोडलेली क्रिया आहे. त्यामुळे अन्न शांतपणे, एकाग्रतेने आणि पूर्ण जागरूकतेने खाल्ले पाहिजे. अन्नाचा रंग, गंध, चव आणि पोत यावर लक्ष दिल्यास अन्न शरीरासोबतच मनालाही पोषण देतं. मग एकूणच काय तर अन्न हेच ब्रह्म आहे. म्हणून त्याच्याशी मौनातून संवाद करा, शब्दातून नाही.